नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण मकर संक्रांती निमित्त बॅनर बनवला आहे. हा बॅनर तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन पी एच डी फाईल लिहिलेली आहे आणि आपण पुढं तुम्हाला मी सांगणारच आहे या पी एच डी फाईल कशा पद्धतीने बनवले आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला पासवर्ड असतो आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये तुम्हाला देत असतो. खूप जणांच्या कमेंट येतात की दादा आपल्याला पासवर्ड व्हिडिओमध्ये सापडत नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर जो काय आपला पासवर्ड आहे तो प्रॉपर तुम्हाला आपल्या जी काही झिप फाईल आहे तिला टाकायचा आहे, तरच ती फाईल एक्स्ट्रॅक्ट होईल, अन्यथा ती एक्स्ट्रॅक्ट होणार नाही. फाईल एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर आपली जी काही पी एच डी फाईल आहे तुम्ही ती आपल्या फोटोशॉपमध्ये ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला पण अशा पद्धतीने डिझाईन बनवता येईल आणि डिझाईनमध्ये आपण काय काय प्रोसेस दिलेले आहे ते तुम्ही बघत चला, जेणेकरून तुम्हाला पण अशा पद्धतीने डिझाईन बनवता येईल. आज आपण मकर संक्रांती निमित्त बॅनर बनवला आहे. यासाठी आपण दोन पी एच डी फाईल दिलेली आहे. पहिली पी एच डी फाईल आपण सिंगल फोटो अप्लाय करून दिलेली आहे, म्हणजे आपण जे काही शुभेच्छुकचं नाव ते असतं ते दिलेलं आहे. आणि दुसरी जी काय आपण सोशल मीडियासाठी अपलोड करतो ती पी एच डी फाईल तुम्हाला दिलेली आहे. या दोन्ही फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल आणि पासवर्डसाठी व्हिडिओ पूर्ण बघत चला. चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण मकर संक्रांतीची पी एच डी फाईल तुम्हाला दिलेली आहे. या दोन्ही फाईल तुम्हाला कशा वाटल्या तुम्ही कमेंट करायला विसरू नका. आता आपण ती दोन्ही फाईल आपण ती ओपन करून घेऊ फोटोशॉपमध्ये. ओपन करण्यासाठी कंट्रोल ओ कंट्रोल ओ दाबायचा आहे तुम्हाला. कंट्रोल ओ दाबल्यानंतर डायरेक्ट ओपन होईल आणि आपण ज्या फोल्डरमध्ये फाईल एक्स्ट्रॅक्ट केलेली आहे ते फोल्डर सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मकर संक्रांती पी एच डी दोन हजार सव्वीस अशा पद्धतीने तुम्हाला फोल्डर दिसेल. फोल्डर दिसल्यानंतर त्यामध्ये आपण दोन पी एच डी फाईल दिलेले आहे. ओपन म्हणू. ओपन म्हणल्यानंतर थोडी फाईल लोड होत आहे. लोड झाल्यानंतर आपलं जे काही फोटोशॉप आहे त्यामध्ये ॲड होऊन जाईल. ॲड झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला एक नंबरची पी एच डी फाईल आपण दिलेली आहे आणि दोन नंबरची पी एच डी फाईल अशा पद्धतीने तुम्हाला सोशल मीडियासाठी अपलोड करण्यासाठी फाईल दिलेली आहे. यामध्ये आपण आता काय काय डाटा ॲड केलेला आहे ते समजून सांगतो तुम्हाला. एक नंबरच्या पी एच डी फाईलमध्ये तुम्हाला एक गुगलवरून आपण एक बॅकग्राऊंड घेतलं अशा टाईपमध्ये पाठीमागं तुम्ही बघू शकता ते अप्लाय केलेलं आहे. ते बॅकग्राऊंड आपण गुगलवरून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला आपण क्रिएट केलं. क्रिएट केल्यानंतर एक नंबरच्या ग्रुपमध्ये आपण त्याला अशा पद्धतीने दोन पट्ट्या ॲड करून त्याच्यावर शुभेच्छुकचं नाव आणि फोटो अप्लाय केलेला आहे आणि ते एक नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. यामध्ये आता तुम्ही एडिटसुद्धा करू शकता. जर तुम्हाला वाटलं आपल्या पट्टीचा कलर बदलायचा आहे, डबल क्लिक करायचं, अशा पद्धतीने तुम्ही कलर चेंज करू शकता. आता दोन नंबरच्या ग्रुपमध्ये आपण ही मकर संक्रांतीचं नाव दिलेलं आहे, त्याला ड्रॉप शॅडो अप्लाय केलेले आहे. आपण त्याला आपण इफेक्ट दिलेला आहे. इफेक्टमध्ये जर तुम्हाला इफेक्ट तुम्हाला अशा पद्धतीने इफेक्ट द्यायचा असेल न्यू लेअर करून, हे आपण पुढं शिकणारच आहोत कशा पद्धतीने आपल्या जे काही टेक्स्टला इफेक्ट कशा पद्धतीने देतात ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की सांगेल कशा पद्धतीने आपण व्हिडिओला टेक्स्ट इफेक्ट कशा पद्धतीने देतात. याचमध्ये तुम्हाला जर कलर चेंज करायचा असेल तर राईट क्लिक करून कलर ओव्हरले अशा पद्धतीने तुम्ही कलर चेंज करू शकता. बघू शकता कलर चेंज होत आहे. जर तुम्हाला कोणता कलर द्यायचा आहे तिथं अप्लाय करून घ्या. फक्त कलर ओव्हरले करायचा आहे आणि आपल्याला जो काही कलर द्यायचा आहे तो तिथं तुम्ही अप्लाय करून घ्या. त्यानंतर हे गोल शेप आपण दिलेला आहे, त्याला स्ट्रोक्स मारलेला आहे. तीन नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला हे निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा हे नाव तुम्हाला तीन नंबरच्या ग्रुपमध्ये अप्लाय करून दिलेलं आहे. त्यानंतर आपण एक स्टेटस टाकतो त्या पद्धतीने टेक्स्ट अप्लाय करून दिलेला आहे तुम्हाला, त्याला आपण स्ट्रोक मारलेला आहे. चार नंबरच्या ग्रुपमध्ये दिनांक म्हणजे आपलं जे काही डेट असते ते आपण दिलेले आहे चौदा जानेवारी, म्हणजे आपलं जे काही मकर संक्रांतीची डेट आहे ती चौदा जानेवारी आपण अप्लाय केलेली आहे इथं. त्यानंतर आपला जो काही लोगो असतो तो ते मला दिलेला आहे डिझाईनमध्ये. अशा पद्धतीने आपण एक नंबरची पी एच डी फाईल तुम्हाला दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला फोटो आणि आपलं जे काही नाव आहे ते अप्लाय करून घ्यायचं आहे आणि तुम्ही पण अशा पद्धतीने डिझाईन बनवू शकता. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवायची आहे आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. आता दोन नंबरच्या पी एच डी फाईलमध्ये तुम्हाला आपण सोशल मीडियासाठी अपलोड करण्यासाठी तुम्हाला ही फाईल दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला फोटोसुद्धा अप्लाय करता येणार आहे. ही तुम्हाला ही हाईड करायचं आहे. आपलं जे काही नाव आहे असतं, आपलं जे काही नाव आहे ते तुम्हाला हाईड करून आपल्याला पट्टी ॲड करून तुम्हाला फोटो आणि शुभेच्छुकचं नाव ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन बनवू शकता. आता या डिझाईनमध्ये तुम्हाला प्रॉपर अप्लाय करून दिलेले आहे. आपण कशा पद्धतीने प्रोसेस केलेले आहे ती एक नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला दिलेला आहे प्रोसेस. एक नंबरच्या ग्रुपमध्ये आपण अशा पद्धतीने बॅकग्राऊंड क्रिएट केलेलं आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने एक आपण त्याला म्हणतो ब्रश घेतला. ब्रशला आपण इथून ब्रश घ्यायचा तुम्हाला, यामधून ब्रश घेतल्यानंतर एखादा ब्रश सिलेक्ट करून त्याला मोठं करायचं आहे आणि पाठीमागं आपल्याला अप्लाय करून घ्यायचं आहे एखादा ब्रश आणि त्याला आपण फिल्टर बिल्टर अप्लाय करून थोडा ब्लर करून घ्यायचा आहे. ब्लर केल्यानंतर ते आपलं जे काही नाव आहे उठून दिसतं, त्यामुळे तुम्हाला तिथं अप्लाय करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे तो चाळीस साठ वीस अशा पद्धतीने तुम्हाला डिझाईनला अप्लाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन नंबरच्या ग्रुपमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला एक पी एन जी अप्लाय करून दिलेली आहे, त्याला ड्रॉप शॅडो अप्लाय केलेला आहे. ड्रॉप शॅडोची आपली डुप्लिकेट लेअर केलेली आहे. यामध्येच तुम्हाला बघू शकता इथं डुप्लिकेट लेअर भेटणार आहे, जेणेकरून आपण जी काही पी एन जी ती कुठं पण अप्लाय करू शकतो. तुम्हाला जर ही पी एन जी सेव्ह करायची असेल तुम्ही त्याला ड्रॉप शॅडो अप्लाय सेपरेट केलेला आहे, तुम्ही सेव्ह करू शकता ही पी एन जी. निमित्त सर्वांना गोड गोड शुभेच्छा अशा पद्धतीने एक टेक्स्ट अप्लाय करून दिलेला आहे तुम्हाला. त्यानंतर तिळगुळ घ्या गोड बोला अशा पद्धतीने एक पॉपिन फॉन्ट किंवा आपण बोर्ड हे फॉन्ट तुम्ही वापरू शकता. हे मराठी फॉन्ट आहे. हे जर फॉन्ट तुम्हाला लागत असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून आपण हे फॉन्ट घेऊ शकता. फ्री आहे, फक्त पासवर्ड व्हिडिओमध्ये बघायचा आणि आपले जे काही फॉन्ट आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर चार नंबरच्या ग्रुपमध्ये आपण खालचं नाव आहे म्हणजे प्रिंटिंग अँड डिझाईन, हे तुम्हाला चार नंबरच्या ग्रुपमध्ये अप्लाय करून दिलेलं आहे. जर तुम्हाला हे नाव हाईड करायचं, हाईड करून तुम्हाला जे काय आपलं पट्टी आणि शुभेच्छुकचं नाव आहे ते अप्लाय करून घ्या इथं. त्यानंतर अशा पद्धतीने एक आपण पी एन जी अप्लाय करून दिले, सॉफ्ट लाईट इफेक्ट दिलेला आहे. ऑपेसिटी सहासष्टच्या आसपास तुम्हाला ठेवायचे आहे ठेवायचे आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपली जी काही दोन नंबरची पी एच डी फाईल आहे ती अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. ही पी एच डी फाईल तुम्हाला कशा पद्धतीने वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. यामध्ये तुम्हाला कोणती पी एच डी जास्त आवडली कमेंट करायला विसरू नका. म्हणजे आपण जे काही आपण इथून पुढं आपण जे काही व्हिडिओ घेऊन येऊ या टॉपिकवर, म्हणजे आपण लाईटमध्ये किंवा डार्कमध्ये डिझाईन असेल ती कशा पद्धतीने तुम्हाला आव आवडतात हे आपल्याला कळेल या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. या फाईल आता तुम्ही कशा पद्धतीने सेव्ह करू शकता, तुम्हाला कमी एम बीमध्ये फाईल सेव्ह करून दाखवतो. फाईलवर जायचं, एक्सपोर्ट, एक्सपोर्ट ॲज, अशा पद्धतीने डेस्कबोर्ड आपला जो काही एक्सपोर्ट ॲजचा एक्सपोर्ट ॲज ओपन होईल. आपली जी काही फाईलची साईज आहे इथं तुम्हाला दोन पॉईंट एम बी दाखवत आहे, दोन पॉईंट पाच एम बी आपली जी काही फाईल आहे तिची साईज तुम्हाला इथं दाखवत आहे. इथं तुम्हाला फॉर्मॅट जी पी जी करायचं आहे, इथं शंभर टक्के करून घ्यायचं आहे. आपले वीट हाईट इथं येऊन जाईल. आपल्याला एक्सपोर्ट म्हणायचं आहे. एक्सपोर्ट म्हणल्यानंतर आपल्या ज्या का फोल्डरमध्ये ज्या फोल्डरमध्ये तुम्हाला फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची आहे ते तुम्ही फोल्डर निवडून सेव्ह म्हणा. फाईल सेव्ह केल्यानंतर तुमची जी काही फाईल आहे ती आपल्या फोल्डरमध्ये सेव्ह होऊन जाईल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या डिझायनर मित्रांना व्हिडिओ पाठवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा आपला चॅनल तुमच्या भावाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.